Shewali Netrang महामार्गाअंतर्गत शहरातील वळण रस्त्याचेही चौपदरीकरण होत असून त्यासाठी 3 उड्डाणपूल प्रस्तावित आहेत. त्यापैकी तळोदा रस्त्यावरील जिजामाता कॉलेज ते हॉटेल मंदाकिनीपर्यंतचा उड्डाणपूल तांत्रिकदृष्ट्या सदोष आणि नागरिक आणि व्यावसायिक आस्थापनांसाठी अडचणीचा ठरणार आहे. त्यामुळे हा उड्डाणपूल रद्द करून रिंग रोड करून शहरातील वाहतुकीचा प्रश्न सोडवावा अशी मागणी भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी केली आहे. दरम्यान या मागणीसाठी प्रसंगी आंदोलनाचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. NANDURBAR ते तळोदा असा चौपदरीकरण रस्ता होणार आहे. या अंतर्गत शहरातील वळण रस्त्यावर 3 उड्डाणपूल करण्यात येणार आहेत. यातील जिजामाता महाविद्यालय ते हॉटेल मंदाकिनी या दरम्यानचा उड्डाणपूल हा गैरसोयीचा होणार असल्याचं काही नागरिकांचं म्हणणं आहे. उड्डाणपुलाऐवजी पर्याय शोधावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. शहराचा वाढता विस्तार आणि वाढती वाहन संख्या लक्षात घेता शहराबाहेरून रिंग रोड तयार करावा आणि रहदारीची समस्या सोडवावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. रिंग रोडसाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आपण पाठपुरावा करणार असल्याचं विजय चौधरी यांनी यावेळी सांगितलं.
एक विषय या ठिकाणी NANDURBAR शहराच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे NANDURBAR शहरातील जिजामाता कॉलेजपासून तर CB Raghuvanshi petrol पंपापासून तर थेट तुमचं मंदाकिनी हॉटेलचा थोडंसं तिकडे, म्हणजे तो चौक आहे ना आपला, तर चौकापर्यंत एक उड्डाण पूल येतो आहे आणि तो उड्डाण पूल एका दिशेनं आहे फक्त, म्हणजे दुतर्फा नाही. आणि त्या उड्डाण पुलामुळे या रस्त्यावर असलेले शाळा, महाविद्यालय, व्यावसायिक आस्थापना, दुकानं, घरं, रुग्णालय हे सगळे बाधित होणार आहे. आणि महत्त्वाचं असं की हा उड्डाणपूल डबल नाही आहे, एक साईडने देतो. आणि तुम्ही जर परिस्थिती इथली पाहिली, भौगोलिक परिस्थिती, वस्तुस्थिती पाहिली तर पेट्रोल पंपाजवळ तो एल होतो. एल जर झाला तो एवढे अपघात होतील किंवा त्या ठिकाणी ट्रॉफिक जाम होईल, अपघात होतील, ट्रॉफिक जाम होईल. आणि त्यामुळे माझ्याकडे या भागातील शेकडो नागरिक, व्यापारी, रहिवासी, शिक्षण संस्थेचे संचालक, चेअरमन, या भागात असलेले वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर्स हे सगळे आलेत आणि त्यांनी विनंती केली की बुवा यावर तुम्ही काहीतरी करा, कारण की हे योग्य नाही.
त्याऐवजी NANDURBAR शहरामध्ये जर डायव्हर्शन जर झाला तर ते उत्तम राहील, अशा प्रकारे सगळ्यांनी आग्रही भूमिका घेतली. आणि नागरिकांच्या विनंतीनुसार आम्ही असं ठरवलं की या संदर्भातला जे काही नागरिकांच्या भावना आहेत, जनतेच्या भावना आहेत, या संभाव्य प्रस्तावित उड्डाणपुलाच्या संदर्भात ते राज्याचे आता मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी येणार आहेत, त्यांच्याकडे असो किंवा आमचे केंद्रीय मंत्री ज्यांच्याकडे हे डिपार्टमेंट आहे ते आमचे सगळ्यांचे राष्ट्रीय नेते नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे हा विषय न्यावा आणि त्यांच्या माध्यमातून हा विषय सकारात्मक दृष्टिकोनातून कसा या ठिकाणी याच्यात मार्ग काढता येईल या संदर्भातलं निवेदनसुद्धा आम्ही या दोघंही नेत्यांना देणार आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आजच हे निवेदन देणार आहोत. आणि म्हणून हा उड्डाणपूल ऐवजी डायव्हर्शन बायपास या ठिकाणी करण्याची मागणी आमची केंद्रीय नेतृत्वाकडे, राज्याच्या नेतृत्वाकडे, मुख्यमंत्री असो किंवा केंद्रीय मंत्री माननीय गडकरी साहेब असो यांच्याकडे असणार आहे.